नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवरील माझेशिवराय या शिवचरित्र मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. मिर्झाराजे जयसिंहांनी शिवाजी महाराजांना आपल्या अथक प्रयत्नाने बादशहाला आग्र्याला जाऊन भेटण्यासाठी तयार केले आणि त्याच वेळी बादशहाने सुद्धा महाराजांना आग्र्याला पाठवण्याबद्दलचे पत्र पाठवले. बादशहाने महाराजांच्या प्रवास खर्चासाठी 1 लाख रुपयेही दिले आणि त्यांना वाटेमध्ये प्रत्येक एका मुक्कामात शाही वागणूक मिळावी अशी फरमानेही काढली. या सगळ्याचा परिणाम म्हणून महाराज सोमवार फाल्गुन शुद्ध नवमी शके 1587 म्हणजेच दिनांक 5 मार्च 1666 रोजी लहानग्या शंभूराजांना घेऊन आपला लवाजम्यासह बादशहाला भेटण्यासाठी आग्र्याकडे रवाना झाले. महाराजांबरोबर मिर्झा राजांचे विश्वसनीय नातेवाईक तेजसिंह कछवाहा तसेच गाझी बेग हे सुद्धा 500 स्वारांसह आग्र्यापर्यंत जाणार होते महाराजांची आगवाई करण्यासाठी. आई जगदंबेच्या आणि जिजाऊ साहेबांच्या पायावर डोके ठेवून महाराज आग्र्याला निघाले. निशाणाचा हत्ती म्हणजेच ढालगज, ज्याच्या अंबारीवर भगव्या रंगाचे आणि नक्षीकाम असलेले निशाण डौलाने फडकत होते. त्यानंतर एकसारखे गणवेश घातलेले घोडदळ आणि त्या पाठीमागे शिस्तीने चाललेले पायदळ, याच्या पाठीमागे महाराजांची आणि शंभूराजांची पालखी. महाराजांची पालखी चांदीच्या पत्र्याने मढवली होती आणि तिचे पाय म्हणजेच खूर सोन्याने मढवले होते. महाराजांच्या बरोबरचे आणखीही काही लोक पालखी वापरत होते, ते महाराजांच्या पालखीच्या मागे होते. त्याच्या मागे सामानांचे उंट आणि 200 बैलांसह सामान वाहून नेणारे 100 वंजारी, याशिवाय फरासखान्याचे सामान वाहून नेणारे 5 हत्ती आणि 2 हत्तीणीही चालल्या होत्या. त्याच्या मागे पिछाडीचे रक्षण करणारे पायदळ आणि पिछाडीची घोडदळाची एक छोटीशी तुकडी, असा एखाद्या राजाला शोभेल असा महाराजांचा लवाजमा मार्गस्थ झाला.
तेजसिंह आणि गाझीबेग यांचे स्वार त्यांच्या पुढे आणि मागे चालणार होते. याच वर्णनामध्ये आपल्याला महाराजांचे आणि शंभूराजांचे वर्णनही मिळते. गिरधारीलाल मुन्शी यामध्ये लिहितो, राजांचा बांधा सडसडीत आणि उंची मध्यम आहे. रंग गोरापान, चेहऱ्यावर दाढी आणि कमालीचा करारीपणा आहे. वागण्यात धैर्य, बोलण्यातील संयम असा की शिवाजी महाराज कितीही माणसांमध्ये बसले असले तरी ते राजे आहेत हे सहज लक्षात येते. त्यांच्यासोबत गोरेपान आणि देखणे असे संभाजी आहेत. यावेळी मिर्झा राजांचा मुक्काम निलंग्याच्या परिसरात होता. आलमगीरनाम्याप्रमाणे महाराज आग्र्याला जाताना वाटेत मिर्झा राजांना भेटले, त्यानंतर ते पुढे गेले. त्यामुळे महाराज राजगडावरून निलंग्याच्या परिसरात गेले असावेत. याच दरम्यान बादशहाचे फरमान महाराजांना मिळाले. या फरमानात औरंगजेब म्हणतो, तुमचे पत्र मिर्झा राजे जयसिंग यांनी ठरवल्याप्रमाणे इकडील प्रांती रवाना झाले ते पाहून बहुत संतोष झाला. ऐसियास इकडील लोभ तुम्हावर पूर्ण आहे हे जाणून अधिकार न करता खातर जमेने मजल दर मजल करून निघून यावे. म्हणजे भेटी अंती बहुत सत्कार पाहून माघारा जाण्याविषयी निरोप दिला जाईल. संप्रत तुम्हाकरता पोशाख पाठविला आहे तो घ्यावा. म्हणजेच या पत्रामध्ये औरंगजेब महाराजांना परत जाण्याविषयी निरोप दिला जाईल असे म्हणतो. म्हणजेच औरंगजेबानेही महाराजांना दक्षिणेत परत पाठवण्याचे आश्वासन दिले होते असे आपल्याला म्हणता येईल. याच वेळी महाराजांना मिर्झा राजांच्या मुलाचे म्हणजेच रामसिंहाचे पत्र आले. या पत्रामध्ये रामसिंहाने महाराजांना शनिवार दिनांक 12 मे 1666 रोजी बादशहा औरंगजेबाची भेट ठरली असल्याने दिनांक 11 मेच्या आधी आग्र्यास पोहोचण्याची सूचना केली. त्याप्रमाणे आता महाराजांना आग्र्याला पोहोचण्यासाठी साधारण एक महिना होता. इकडे आपले प्रिय अब्बा हुजूर अल्लाला प्यारे झाल्यानंतर औरंगजेब दिल्लीहून आग्र्याला आला होता. इसवी सन 1658 पासून शहाजहान आग्र्यामध्ये कैदेत होता आणि या काळात औरंगजेब कधीही आग्र्याला आला नाही. आता तो पुन्हा एकदा आग्र्याला आला होता. त्याने आपली राजधानी पुन्हा एकदा आग्र्याला आणली होती. आपला सगळा खजिना हत्ती, उंट आणि 14,000 बैलगाड्यांवर लादून त्याने आग्र्याला आणला.
योगायोगाने याच वेळी चांद्र कालगणनेनुसार त्याचा 50वा वाढदिवसही येत असल्याने त्याने आपले वैभव, आपली शक्ती, ताकद दाखवण्यासाठी तो मोठ्या थाटामाटात साजरा करायचे ठरवले. तो बादशहा झाल्यानंतर हा पहिलाच शाही सोहळा होणार होता. त्यामुळे त्याचे मोठमोठे सरदार, उमराव, त्याच्या अंकित असलेले राजे आणि इतर देशांचे प्रतिनिधी, परदेशी व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी असे सारे पाहुणे आग्र्यात दाखल होणार होते. यावेळी आपल्या वैभवाचे आणि ताकदीचे दर्शन संपूर्ण जगाला आणि त्याचबरोबर महाराजांनाही व्हावे यासाठी त्याने महाराजांना याच वेळी आपल्या भेटीला बोलवल्याचे आदेश रामसिंहाला दिले होते. 11 एप्रिल पर्यंत महाराज तुळजापूरच्या परिसरातच होते. म्हणजे औरंगाबादेकडे जाण्याच्या आधी महाराजांनी आई तुळजाभवानीचे दर्शन नक्की घेतले असावे. औरंगजेबाने मंजूर केलेले 1 लक्ष रुपये महाराजांना औरंगाबाद म्हणजेच आजचे छत्रपती संभाजीनगर येथे शाही खजान्यातून देण्यात येणार होते. पुढे एक महिन्यात त्यांना आग्र्याला पोहोचायचे होते. महाराज ज्या मार्गावरून जाणार होते त्या मार्गातील सर्व ठाणेदारांना फरमान मिळाले होते की ज्या गावी महाराज मुक्कामाला राहतील त्या गावातील ठाणेदाराने महाराजांना सन्मानाने भेटायला यावे. त्यांची आणि त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांची भोजनाची, राहण्याची आणि जनावरांच्या दाणा पाण्याची व्यवस्था करावी. शहाजाद्याप्रमाणे अदब चालवावा. महाराज पैठण मार्गे औरंगाबादला पोहोचले. औरंगाबादचा ठाणेदार सफशिकन खान हा 3000 मनसबदार होता आणि त्याची हीच मनसबदारी त्याच्या डोक्यात गेली होती. सफशिकन खान सुद्धा महाराजांना एक सामान्य जमीनदार म्हणूनच पाहत होता. काय करणार, त्याचा आधी महाराजांशी अगर त्यांच्या मावळ्यांशी संबंध आला नव्हता आणि त्यामुळेच महाराजांचा आदर सत्कार करण्याबद्दलचे फरमान डावलून तो महाराजांना सामोरा गेला नाही. त्याने आपल्या जागेवर आपल्या पुतण्याला महाराजांच्या स्वागतासाठी पाठवून दिले. स्वतः मात्र आपल्या कचेरीमध्ये इतर अधिकाऱ्यांबरोबर बसून राहिला. महाराजांनीच कचेरीत येऊन आपल्याला भेटावे अशी त्याची अपेक्षा होती.
एका साधारण सरदाराचा असा माज पाहून महाराजांचा राग अनावर झाला. त्यांनी सबशिकन खानाच्या पुतण्याकडे अजिबात लक्ष न देता ते थेट मिर्झा राजांच्या हवेलीमध्ये जाऊन पोहोचले. त्याच्या पाठोपाठ सबशिकन खानाचा पुतण्या पोहोचला आणि त्याने खानाचा निरोप महाराजांना सांगितला की खान साहेब आपल्या कचेरीमध्ये महाराजांची वाट पाहत आहे. हे ऐकल्यावर महाराज एकदम कडाडले. कोण आहे हा सबशिकन खान? मला भेटण्यासाठी तो का आला नाही आणि तिकडे बसून तो काय करतोय? महाराजांनी सबशिकन खानाच्या पुतण्याला हाकलून दिले. आता मात्र सबशिकन खान पुरता घाबरला आणि संध्याकाळी निमूटपणे महाराजांना भेटायला आला. तो आल्याचे पाहून महाराज आपल्या बैठकीवरून उठून गालीच्यावरच दोन पावले पुढे आले आणि त्यांनी खानाला बैठकीवर बसून त्याच्याशी थोडा वेळ गप्पा मारल्या. सबशिकन खान आता पुरता गर्भगळीत झाला होता. त्याने महाराजांना आपल्या घरी बोलावले. तिथे खानाचा बक्षी, दिवाण आणि इतर अधिकाऱ्यांनी महाराजांची भेट घेतली. महाराजांचा योग्य तो आदर सत्कार केला. महाराजांच्या पहिल्याच मुक्कामात झालेल्या या घटनेमुळे पुढे कुणीही त्यांचा असा उपमर्द करण्याचे धाडस केले नाही. महाराजांनी त्यानंतर शाही खजान्यातून ठरलेला आपला प्रवास खर्च घेतला आणि ते पुढे मार्गस्थ झाले. औरंगाबादवरून महाराज बुऱ्हाणपूरला आले. पुढे ते नरवर, सिहोर, भोपाळ, जयपूर मार्गे ते आग्र्याला पोहोचणार होते. महाराजांचा आग्रा प्रवास सुरू झाला आणि इकडे नेतोजी पालकर पुन्हा एकदा मोगलाईत परतले. मिर्झा राजांनी त्यांना पंचहजारी मनसबदारी, जहागिरी आणि रोख 50,000 रक्कम देऊन आपल्या पक्षात आणले. नेतोजींना शाही चाकरीत आणण्यासाठी मिर्झा राजांनी खूप दिवस प्रयत्न केले, पण नेतोजींनी त्यांना अजिबात प्रतिसाद दिला नव्हता. महाराजांना आग्र्याच्या भेटीचे बोलावणे आले आणि महाराज आग्र्याच्या प्रवासावर निघाले. त्यांचा हेतू साध्य झाला होता आणि लगोलग नेताजी मोगलांच्या नोकरीत परतले. महाराजांच्या गैरहजेरीमध्ये स्वराज्याच्या हितासाठी नेतोजी मोगलांबरोबर असणे हे खूप महत्वाचे होते आणि यामुळे मिर्झा राजांची सुद्धा दरबारातील स्थिती पुन्हा एकदा मजबूत झाली होती. या नव्या घडामोडींमुळे महाराजांना अपेक्षित गोष्टी घडून येण्यासाठी अगदी अनुकूल वातावरण तयार झाले होते. महाराज आता निशंकपणाने आग्र्याकडे आगेकूच करत होते. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.